मागच्या दीड एक वर्षात महानगरपालिका निवडणुका म्हणजे लांडगा आला रे आलासारखी गत झाली होती. आज होतील, उद्या होतील, परवा होतील असा एक राऊंड झाला की मग पुढच्या महिन्यात होतील, दोन महिन्यात होतील, चार, मग पाच, मग सहा, असं करता करता वर्ष दीड वर्ष सरलं. शेवटी सुप्रीम कोर्टाने सरकारला आदेश दिले की पुढच्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊन टाका. आता खरा इच्छुकांच्या जीवात जीव आलाय. दरम्यानच्या काळात काय घडलं होतं तर मुंबई महानगरपालिकेतले शिवसेनेचे माजी नगरसेवक जे उबाठा सेनेत होते ते एक एक करत जवळपास अठ्ठावन्न म्हणजे चौऱ्याऐंशी पैकी अठ्ठावन्न नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करते झाले. एकनाथ शिंदेची व्यूहरचना, त्यांनी टाकलेले फासे योग्य पडत गेले आणि मुंबईतून एक मोठा आकडा अशा नगरसेवकांचा, अशा पदाधिकाऱ्यांचा की जे स्वतःच्या क्षमतेवर आपल्या वॉर्डात निवडून येण्याची धमक दाखवतात, हा मोठा आकडा शिंदेकडे जमा झालेला आहे. आता याच आकड्याच्या जोरावर eknath shinde हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे मुंबईतल्या दोनशे सत्तावीस पैकी जवळपास एकशे सात जागांसाठी हट्ट धरून बसलेले आहेत. या विषयावर सह्याद्री गेस्ट हाऊसवर एक बैठक झाली आणि त्यात शिंदे आणि शहा यांच्यात चर्चा झाल्याची बातमी आली. mahayuti जर एकत्रितपणे मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे या महानगरपालिका लढवणार असेल तर प्रत्येक पक्षाला अपेक्षित अशा जागा लढवण्यासाठी मिळणार नाहीत हे स्पष्ट आहे. जर असा एकेकाने हट्ट धरला, जसं शिंदेंनी एकशे सात जागा मागितल्यात म्हणजे उरल्या एकशे वीस जागा. एकशे वीस जागांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीने मांडवली करून घ्यावी हे दोन्ही पक्षांना पटण्यासारखं नाही आहे. त्यामुळे खटके उडणार आहेत. भाजपला या प्रत्येक महानगरपालिकेवर आपली निर्विवाद सत्ता स्थापन करायची आहे. मागच्या वेळेला मुंबईत ते आपला महापौर बसवता बसवता चुकले होते. त्यात जर महायुतीतले मित्रपक्ष अडथळा बनत असतील तर भाजप स्वबळावर लढण्याच्या देखील तयारीत आहे आणि जवळपास याच मनस्थितीत shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी आहे. पण गोची होणार आहे ती या महायुतीतल्या shivsena आणि भाजपच्या मतदारांची. जर एखाद्या ठिकाणी भाजपचाही उमेदवार आहे आणि शिंदेंचाही आहे तर मतदान विभागलं जाणार आहे युतीचं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सोबत आजही जे लोक मनापासून जोडलेले आहेत, ज्यांच्यावर ठाकरे या आडनावाची मोहिनी पडलेली आहे किंवा ते गारूड अद्याप शिल्लक आहे, ते मतदार कदाचित विभागलेल्या युतीच्या मतदारांच्या आकड्यापेक्षा जास्त ठरू शकतात. त्यात जर का मनसेने उबाठा सेनेसोबत जुळवून घेतलं तर महायुतीला मोठा सेटबॅक बसू शकतो. या सगळ्या सिनारिओबद्दल यापूर्वी आपण बोललेलो आहोत. कदाचित उबाठांकडे लढण्यासाठी जागा मुबलक असल्यानं दोनशे सत्तावीस जागा आता या क्षणी तरी ते लढवण्याच्या मनस्थितीत आहेत, कारण त्यांची अजून कोणाची युती आघाडी झालेली नाही.
त्यामुळं ज्यांना mahayuti लढायला जागा मिळणार नाहीत किंवा अपेक्षित जागा मिळणार नाही, अपेक्षित वॉर्ड मिळणार नाही, ते उबाठांकडे परत येतील असा एक अंदाज मी व्यक्त केला होता. कारण हे जे कोणी गेलेत ते सारेच कुंपणावरचे सरडे होते. मोठ्या प्रमाणात निधीचं वाटप सुरू होतं आणि हा निधी सगळाचा सगळा काय वॉर्डात वापरायचा नसतो, तो बऱ्यापैकी आपल्या घरी नेता येतो. आणि ह्या घरी नेण्यासाठी मिळणारा भेळभत्ताच ज्यांना गोड लागला होता ते मोठ्या प्रमाणात दलबदल करत होते. पण पालिकेच्या प्रभागांमध्ये निवडणूक ही अवघ्या तीन ते चार हजार मतांच्या उलटफेरीने जर काही उलटफेर झाला तर जिंकली किंवा हरली जाऊ शकते. आता हे ज्यांना माहीत आहे ते आता आपल्या विजयाच्या आशेनं ठाकरेंच्या गोटात परत फिरण्याच्या विचारात असतील. नुकतीच एक विकेट पडली आहे, सुजाता शिंगाडे या मागच्या काही महिन्यांपूर्वी ठाकरे गट सोडून शिंदे गटात सहभागी झाल्या होत्या. पण अवघ्या काही दिवसात त्यांचा भ्रमनिरास झाला असं त्या म्हणतात आणि आज सकाळी त्या मातोश्रीवर उद्धवजींच्या उपस्थितीत पुन्हा आपल्या माहेरी म्हणजे उबाठा सेनेत परतल्यात.
कोणाचा ताळमेळ नाही, कोणा हा शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय.
काही दलाल असा त्यांनी जो उल्लेख केलेला आहे तो खरं तर eknath shinde साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काळजीपूर्वक तपासून घ्यायला हवा आहे. नेमके कोण दलाल शिंदेच्या शिवसेनेत लुडबुड करतायत, ज्यांच्या सांगण्यावरून सेनेत खोगीर भरती सुरू आहे शिंदेच्या सेनेत, ज्यांची स्वतःच्या गल्लीत पंधरा मतं पाडण्याची अवकात नाही ते यांच्या पक्षात सन्मानानं वावरू लागलेले आहेत. काही लोक, काही नाही बरेच लोक हे मोठ्या आशेनं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा पुढे चालवण्यासाठी खऱ्या शिवसेनेत सामील व्हायला स्वतःहून आले होते. पण इथंही एक मोठा बडव्यांचा गोतावळा एकनाथ शिंदे नावाच्या विठ्ठलाभोवती वावरत असतो. त्यात साहेब सध्या स्वतःला डबल ताकदीनं सिद्ध करण्यासाठी ऊर फुटेपर्यंत धावत असतात. त्या धावण्यानं पक्ष संघटनेकडे त्यांचं दुर्लक्ष होतंय का असाही प्रश्न निर्माण झालाय. खऱ्या हितचिंतकांना शिंदे पिता पुत्र भेटतच नाहीत, हा देखील एक मोठा इश्यू आहे.
कारण त्यांना त्यांचे हितचिंतक आणि स्तुतीपाठक यांच्यातला फरकच कळत नाही. रंगीबिरंगी पोपट जे वर्षावरही होते, ठाण्यातही आहेत, त्या पोपटांची मात्र मजा आहे. आता हे सगळे देखल्या देवा दंडवत घालणारे लोक शिंदेची पाठ वळली की अशाच आविर्भावात वावरतात की ही जी आहे ना ती गाजराची पुंगी आहे, जोवर वाजते तोवर वाजवायची आणि नंतर मोडून खायची. दुर्दैव म्हणजे या पुंगी बजाव टीमचीच सध्या चलती आहे. त्यामुळे पैसा मिळतोय, शिंदे साहेब हे दिलदार आहेत, ते कधीच म्हणत नाहीत किंवा म्हणणारही नाहीत की आता माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही.
माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
ते देतायत, घेणारे घेतायत, पण त्यांच्या सभोवतालचे दलाल बिचवले मधल्यामध्ये त्या देण्यातलं वजन कमी करून टाकतायत. या लोकांनीच याला पकड त्याला पकड करत पक्षप्रवेशी योजना राबवली होती. या योजनेच्या फुग्याला टाचणी आज लागली. ही तर सुरुवात आहे. शिंदेगट वेळीच सावरला नाही तर हा जो पक्षप्रवेशांनी फुगवलेला फुगा आहे तो फोडायला टपलेले विरोधक, ज्यात आता त्यांचा मित्रपक्षही सामील होईल, ते सगळे मिळून हा फुगा फोडतील. शिंदेसाठी रात्र वैऱ्याची आहे आणि ही रात्र पुढच्या तीन महिन्यांची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे त्यांनी. ही नुसती बारा तासांची रात्र नाहीये. अठरा ते वीस तास जागून काम करणारे एकनाथराव या नव्वद दिवसांच्या रात्रीवर कसा अंकुश ठेवणार आहेत? एकनाथ शिंदेचा अभिमन्यू करण्याचा एक व्यापक कट, एक व्यापक डाव शिजतोय. त्या डावात या राजकीय चक्रव्यूहात खरंच eknath shinde अडकतील का? हे प्रश्न तसे वरकरणी सोपे वाटतात उत्तरं द्यायला, पण त्यांची उत्तरं शोधणाऱ्याची दमछाक होऊ शकते एवढं निश्चित. माझा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या भगिनींच्या लाडक्या भाईंपर्यंत पोहोचला तर उत्तमच आहे, पण ते यावर अंमल करतील का याबाबत मला तरी शंकाच वाटते, कारण त्यांच्या सभोवतालच्या कोंडाळ्यानं त्यांना सत्य दाखवणंच बंद केलेलं आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड या पालिकांवर वर्चस्व राखून महाराष्ट्राच्या राज्य पातळीवरच्या राजकारणात आपला अप्पर हँड ठेवण्याची एक उत्तम संधी शिंदेकडे होती. ती जर त्यांनी गमावली यावेळेस तर त्यांच्यासाठी भविष्यातली वाटचाल खडतर आहे.